G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
पक्षाचे कार्यकर्ते तुपाशी व ग्रामीण भागातून आलेले शेतकरी मात्र उपाशी. कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर येथे पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता वितरण कार्यक्रमानिमित्त आलेल्या परिसरातील शेतकरी व महिलांना मोठ्या संख्येने कार्यक्रमासाठी उपस्थित झाल्या होत्या. दुपारी एकचा कार्यक्रम म्हणून सकाळी अकरा वाजेपासून महिला व शेतकऱ्यांनी उपस्थिती लावली होती. उपाशीपोटी येऊन बसलेल्या महिलेला दिवसभर उपाशीच राहण्याची वेळ आली. कृषी विज्ञान केंद्राच्या नियोजनाअभावी ग्रामीण भागातील आलेल्या महिला व शेतकऱ्याला उपाशी राहावे लागले. कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर येथे मोठ्या थाटामाटात श्रीमती रक्षाताई खडसे, युवा कल्याण व क्रीडा राज्यमंत्री, भारत सरकार यांची प्रमुख उपस्थिती शेतकरी मेळावा व शेतकरी संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी परिसरातील हजारो महिला व पुरुषांनी हजेरी लावली होती. पण यांच्या चहा पाणी व जेवणाची व्यवस्था केली असे जाहीर केले होते, पण जेवणाचे नियोजन कसे विज्ञान केंद्राच्या कर्मचाऱ्याला लागले नाही हे कळायला मार्ग नाही. कार्यक्रमासाठी आलेल्या शेतकरी व महिला वर्गांना जेवण मिळाले नसल्याने दुपारी एक वाजतापासून सहा वाजेपर्यंत गरम पाणी पिऊनच दिवस काढावा लागला, हेही तेवढेच खरे. बाहेर गावावरून आलेल्या महिलांना व पुरुषांना उपाशीपोटी परत जावे लागले. पण मंत्री महोदयांसोबत आलेल्या व राजकीय पक्षाच्या नेते व कार्यकर्ते यांना मात्र विशिष्ट ठिकाणी विशिष्ट जेवणाची आयोजन आयोजकांनी केले होते. वेळोवेळी प्रत्येक कार्यक्रमाला नियोजनाअभावी जेवणाची व्यवस्था होत नसल्याने शेतकरी सांगत होते. कृषी विज्ञान केंद्राचे नाव मोठे लक्षण खोटे असे म्हणून येथील आलेल्या नागरिकांत व महिलांमध्ये चर्चेला उधाण आले होते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.